नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स शहात्तर हजार एकशे अडतीस तर निफ्टी तेवीस हजार एकतीस आणि बँक निफ्टी एकोणपन्नास हजार तीनशे एकोणसाठ वर बंद झाले. गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये एफ I एने चार हजार नऊशे एकोणसत्तर कोटींची विक्री केली आहे, तर डी I एने पाच हजार नऊशे एकोणतीस कोटींची खरेदी केली आहे. अल्ट्राटेक सिमेंट कंपनीने तामिळनाडूमधील करूर येथील विद्यमान युनिटमध्ये अतिरिक्त शून्य पॉईंट सहा M T P A slag आधारित ग्राइंडिंग क्षमता कार्यान्वित केली आहे. यापूर्वी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी करूर येथे दोन पॉईंट सात M T P A greenfield grinding क्षमता सुरू करण्यात आली होती. त्यामुळे प्लांटची एकूण क्षमता तीन पॉईंट तीस एम टी पी ए झाली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सदतीस टक्क्यांच्या वाढीसह अकरा हजार पाचशे बावीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मणप्पुरम फायनान्स कंपनीने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा पाच पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून चारशे अठ्ठावीस पॉईंट सहा कोटींवरून चारशे त्रेपन्न पॉईंट चार कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न तेरा पॉईंट सात टक्क्यांनी वाढून एक हजार एकवीस पॉईंट दोन कोटींवरून एक हजार एकशे साठ पॉईंट नऊ कोटींवर पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट पस्तीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे चौऱ्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिंदाल्को डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा चौऱ्याहत्तर पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून आठशे अडतीस कोटींवरून एक हजार चारशे त्रेसष्ट कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न सतरा पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून वीस हजार दोनशे एकोणनव्वद कोटींवरून तेवीस हजार सातशे शहात्तर कोटींवर पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट ब्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह सहाशे चार पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. महिंद्रा लाईफ स्पेसेस कंपनी एक हजार पाचशे कोटीपर्यंत राईट्स इक्विटीद्वारे भांडवल उभारणार आहे. महिंद्रा ग्रुपच्या रिअल इस्टेट आणि पायाभूत सुविधा विकास व्यवसाय असलेल्या महिंद्रा लाईफ स्पेसेस डेव्हलपर्स लिमिटेडच्या संचालक मंडळाने गुरुवारी झालेल्या बैठकीत पात्र भागधारकांसाठी राईट्स इश्यूद्वारे एक हजार पाचशे कोटींपर्यंत निधी उभारण्यास मंजुरी दिली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट अडतीस टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे छप्पन्न पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गुजरात पिपावाव पोर्ट लिमिटेड डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा चौदा टक्क्यांनी घटला असून एकशे सोळा कोटींवरून नव्याण्णव पॉईंट चार कोटींवर आलाय, तर कंपनीचे उत्पन्न दोनशे एकोणसत्तर पॉईंट सहा कोटींवरून दोनशे बासष्ट पॉईंट नऊ कोटींवर आले. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट छप्पन्न टक्क्यांच्या घसरणीसह एकशे चौतीस पॉईंट एकोणसत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बँक ऑफ बडोदा गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर बँकेने माहिती दिली आहे की बँकेच्या संचालक मंडळाने आठ हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी उभारण्यास मंजुरी दिली आहे.
हा निधी क्यू I P आणि इतर योग्य पद्धतींमार्फत उभारला जाणार आहे. गुरुवारी बँकेचा शेअर शून्य पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे दहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. निर्लॉन लिमिटेड डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा बावन्न पॉईंट एक कोटींवरून अठ्ठावन्न कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न एकशे बावन्न कोटींवरून एकशे त्रेसष्ट कोटींवर पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह पाचशे तेरा पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कल्पतरू प्रोजेक्ट्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा एकशे एक्केचाळीस कोटींवरून एकशे बेचाळीस कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न चार हजार आठशे शहाण्णव कोटींवरून पाच हजार सातशे तेहतीस कोटींवर पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट तेवीस टक्क्यांच्या वाढीसह नऊशे शहात्तर पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. के एन आर कन्स्ट्रक्शन डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे, तर उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा अठ्ठ्याहत्तर पॉईंट एक टक्क्यांनी वाढून एकशे एकोणचाळीस पॉईंट सहा कोटींवरून दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट सहा कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न चौदा पॉईंट नऊ टक्क्यांनी कमी झाले असून नऊशे शहाण्णव कोटींवरून आठशे अठ्ठेचाळीस कोटींवर पोच पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर एक टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे एकसष्ट पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा चार पॉईंट सात टक्क्यांनी वाढून तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटींवरून तीन हजार तीनशे बत्तीस कोटींवर पोहोचलाय, तर एबिटा तीनशे त्र्याण्णव कोटींवरून चारशे अठ्ठेचाळीस कोटींपर्यंत वाढलाय, की ज्यामध्ये चौदा पॉईंट एक टक्क्यांची वाढ झाली. एबिटा मार्जिन बारा पॉईंट तीन टक्क्यांवरून तेरा पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट एकोणसाठ टक्क्यांच्या घसरणीसह चारशे अडतीस पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गॉडफ्रे फिलिप्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा एकोणपन्नास टक्क्यांनी वाढून दोनशे बारा कोटींवरून तीनशे सोळा कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न एक हजार दोनशे पन्नास कोटींवरून एक हजार पाचशे एक्क्याण्णव कोटींवर पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर आठ पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एस जे व्ही एन तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. त्याचबरोबर कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीचा नफा दोन पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून एकशे पस्तीस कोटींवरून एकशे एकोणचाळीस कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न पाचशे सदतीस कोटींवरून सहाशे पंचवीस कोटींपर्यंत वाढले. कंपनीने प्रतिशेअर एक पॉईंट पाच रुपयाचा अंतरिम लाभांश जाहीर केलाय. गुरुवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह ब्याण्णव पॉईंट सत्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पेटीएम सेबीने गुरुवारी पेटीएम मनीवर सेटलमेंट ऑर्डर जारी केली आहे. पेटीएम मनी की जी डिजिटल वित्तीय सेवा क्षेत्रातील प्रमुख कंपनी पेटीएमची उपकंपनी आहे, तिने विविध नियमांचे पालन न केल्याच्या प्रकरणात सेटलमेंटसाठी पंचेचाळीस पॉईंट पाच लाख रुपये भरले. या सेटलमेंटमुळे पेटीएम मनीला सेबीद्वारे नमूद केलेल्या उल्लंघनांवर पुढील कायदेशीर कारवाई टाळता येणार आहे.
गुरुवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट पन्नास टक्क्यांच्या वाढीसह सातशे छप्पन्न पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टी सी एस भारतातील सर्वात मोठ्या I T कंपनीने यू पी एम सोबत end to end I T ट्रान्सफॉर्मेशनसाठी करार केलाय. यू पी एम ही डिकार्बोनायझेशन सोल्युशन्स, प्रगत सामग्री म्हणजेच ॲडव्हान्स मटेरियल्स, रिन्युएबल फायबर्स आणि कम्युनिकेशन पेपर्स ह्यामध्ये विशेष कार्य करणारी जागतिक कंपनी आहे. या डिजिटल परिवर्तनामुळे म्हणजेच या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनमुळे यू पी एमची गती वाढेल, त्याचबरोबर युजर एक्सपिरियन्स सुधारेल आणि ए आय आधारित ऑपरेटिंग मॉडेलचा अवलंब करण्यात मदत होईल. गुरुवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या घसरणीसह तीन हजार नऊशे वीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले.